नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा मित्रांनो, PM किसान या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे मिळत असतात, ठीक आहे. परंतु आता लवकरच पा येत्या पाच दिवसामध्ये, येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्हाला दोन हजार रुपये PM किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे येणाऱ्या पाच दिवसांमध्ये. म्हणून मित्रांनो, तुम्ही लवकर तयार राहा. PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला टोटल सहा हजार रुपये मिळतात वर्षाला, परंतु ते दोन हजार दोन हजार असे मिळतात आणि टप्प्याटप्प्याने मिळतात. तर आतापर्यंत अठरा हप्ते तुम्हाला भेटलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला एकोणीस हप्ते येणाऱ्या पाच दिवसात भेटून जाईल दोन हजार रुपये. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं नेमकं काय की बाबा नेमकं काय काय डॉक्युमेंट पाहिजेत, काय काय फोन नंबर एकच पाहिजे, बँकेला लिंक पाहिजे, सगळ्या. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर सांगितल्या जाते, ठीक आहे. परंतु मागचे दोन दिवस रे मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, म्हणून मला क्षमा करा मित्रांनो, परंतु पोस्ट हे रेग्युलर मी टाकत राहतो. तर मित्रांनो, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईबचं बटन क्लिक करा आणि घंटीसुद्धा ऑन करून टाका. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, PM किसान हे केंद्र सरकारची आहे, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आहे, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना ही पेन्शन योजना आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वयाच्या साठपर्यंत पैसे भरावे लागतात, जसे की दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे किंवा अठ्ठेचाळीस बेचाळीस या प्रकारे. नंतर तुम्हाला सरकारकडून तीन हजार रुपये पेन्शन या ठिकाणी मिळते. हे फक्त PM किसान हेच फक्त पंतप्रधान पेन्शन योजना आहे, परंतु अटल पेन्शन योजना वेगळी आहे. अशा अनेक पेन्शन योजना आहेत. जर ते आपण टोटल केलं मित्रांनो, पाच सहा सात आठ, तर आठ हजार रुपये महिन्याला आपल्याला वयाच्या साठ नंतर मिळतील पेन्शन. किती? आठ टोटल करून म्हणत आहे. PM किसानची पेन्शन सॉरी प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना ही पेन्शन योजना वेगळी आहे, अटल पेन्शन योजना, अटल पेन्शन विमा ही वेगळी आहे. तर हे टोटल आठ हजार होतात. तर असो तो विषय थोडा वेगळा झाला. तर हे PM किसानचे पैसे लवकरात लवकर भेटणार आहेत येणाऱ्या पाच दिवसांमध्ये, अशी वरून अपडेट आलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला ए टी एममधून पैसे काढता येतील, बघून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर ज्यांनी तुमचा फोन नंबर मित्रांनो एकच ठेवा, तुमच्या मित्रांजवळ पण एकच, मुलांजवळ पण एकच, पत्नीजवळ पण एकच, आधार कार्डवर पण एकच, पॅन कार्डवर पण एकच, बँकेतसुद्धा एकच, सर्व ठिकाणी एकच ठेवा आणि तो चालू असला पाहिजे. कारण बऱ्याचशा लोकांनी सतरा छप्पन फोन नंबर एक ॲटिट्यूड ठेवायची सवय असते, त्याच्यामुळे बरंच खूप नुकसान होते मित्रांनो. एकच फोन नंबर ठेवत जावा, ठीक आहे. तरी अपडेट होती, चला म्हटलं आपल्या माझ्या सबस्क्रायबर्सला सांगून द्यायला बरं राहते मित्रांनो, म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचे जे शेतकरी मित्र आहे त्यांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांना बिचारांना फायदा झाला पाहिजे व त्यांनासुद्धा अशा महत्त्वाच्या योजनांची माहिती भेटली पाहिजे. मित्रांनो, चूक वाटल्यानं वाढते मित्रांनो. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे मायमाऊली, हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. म्हणून तुमच्या व्हॉट्सअपवर इतर शेतकऱ्यांना पाठवा. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या ग्रुपवरसुद्धा हा व्हिडिओ पाठवा, कारण जेवढे शेतकरी आहेत, ठीक आहे, खास करून शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, परंतु आपलं चॅनल जे आहे सरकारी योजनांचं एकमेव चॅनल, हे बेरोजगार, महिला, वृद्ध या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे, कारण सर्वांसाठी सरकारी योजना आपण सांगत असतो मित्रांनो. म्हणून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, चला तर अशा प्रकारची बातमी होती. लवकरच तुम्हाला पैसे भेटतील. लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे भेटणं सुरू झालेले आहेत. ठीक आहे, जो जे जेणे मला सबस्क्राईब केलेला आहे तो व्यक्ती कधी उपाशी मरत नाही मित्रांनो, त्याला या ठिकाणी भरभरून सरकारी योजनेची माहिती मिळत राहते. ठीक आहे, चला तर अशा प्रकारची माहिती होती. निश्चितच तुम्हाला या योजनेचा खूप खूप फायदा होईल. जेणे अजून फॉर्म भरला नसेल त्याने भरून टाका, कारण येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्हाला याचे पैसे भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर आनंद घ्या या योजनेचा. आणि काही प्रॉब्लेम असेल तर आजच बँकेत जाऊन तुमचा फोन नंबर लिंक करून घ्या, तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर शेतकरी कार्ड काढून घ्या, फार्मिंग कार्ड काढून घ्या, कारण ते कंपल्सरी केलेलं आहे. त्याचबरोबर पीक नोंदणीसुद्धा कंपल्सरी केलेली आहे. काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी एक रुपयामध्ये पीक विमा काढून चुकीच्या पद्धतीने घोटाळा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे या ठिकाणी शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला पीक नोंदवणे हे बंधनकारक केलेलं आहे. असो, तर PM किसानचे दोन हजार रुपये तुम्हाला लवकर येणाऱ्या पाच दिवसामध्ये मिळणार आहे मित्रांनो. याचा आनंद घ्या आणि काहीही अडचण असली तर निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटचं उत्तर देण्यात येईल. त्याचबरोबर एक लाईकसुद्धा करण्यात येईल. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव या ठिकाणी मला सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी लाईक करून टाका एक एक जेवढे जेवढे व्हिडिओ बघत आहेत, आणि घंटी ऑन करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे तुमचाच फायदा या ठिकाणी होणार आहे.